नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे पहिल्यांदा येत आहेत, जे पहिल्यांदा व्हिडिओ बघतायत त्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही आमच्या चॅनलबद्दल माहिती सांगा. आजचा नवीन टॉपिक आपण घेऊन आलेलो आहे, महत्त्वाचा टॉपिक आहे. आरबीआयनं रेटो रेपो रेट जरी कमी केले तरी तुमच्या बँका तुमच्या लोनचा ई एम आय का कम कमी करत नाहीयेत? महत्त्वाचा टॉपिक आहे, तुमच्या कामाचा टॉपिक आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, मध्ये सोडून कुणी जाऊ नका, समजणार नाहीये. तर काय होतं की आता इतके दिवस झाले आपण बघतोय, पेपरला न्यूज वाचतोय की आरबीआयनं रेपो रेट कमी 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 करत आलेत. कधी पंचवीस पैशाने कमी केले, कधी पन्नास पैशाने कमी केलेले आहे, रेपो रेट कमी केलेले आहेत. मग तुम्ही जे एक दोन वर्षापूर्वी जे बँकेचं लोन घेतलेलं होतं, HOME LOAN पर्टिक्युलरली मला खूप ऑब्झर्व झालेलं आहे की लोनचे ई एम आय कमी का झालेले नाही आहेत, याचा तुम्ही अभ्यास कधी केलाय का? आता आम्ही लोनची कामं करतो गेली दहा वर्षापासून. आम्हाला बरेच कस्टमर सांगतात, सर असा असा विषय आहे की रेपो रेट कमी झाला पण आमचा ई एम आय कमी नाही झालेला. तर बऱ्याच लोकांना मी त्या संदर्भात गाईड करतो, म्हणून विचार केला की आज सर्वांसाठी एक व्हिडिओ बनवावा. आता बेसिकली होतं कसं की आरबीआय ही अरे हे जे जवळपासच्या ज्या बँका आहेत आपल्या, कुठलीही बँक असो, ती आरबीआय कडून पैसे घेतात. ओके, आणि ज्या रेटनं घेतात, ज्या व्याजावर घेतात त्याला रेपो रेट म्हणतात. आणि ते जे पैसे आहेत ते मार्केटमध्ये आपल्यासारख्या कस्टमरना देतात. ओके, आता तो जो रेट आहे तो आपण विचार करतो व्याजदर आपल्याला जे मिळतो ते. ओके, आता जो आरबीआयनं रेपो रेट कमी म्हणजे कमी रेपो रेटनं म्हणजे त्यांनी कमी रेटवर बँकांना दिलेला आहे. आता त्यांनी सुद्धा त्यांच्या कस्टमरला, बँकेने सुद्धा स्वतःच्या कस्टमरला रेट कमी करायला पाहिजेत, पण बऱ्याचदा असं आढळून येतं की बँका स्वतःहून कमी करत नाहीत. आता रेटमध्ये बघा, इथे इथे दिले की मी एक्स ईबीएलआर एक कन्सेप्ट आहे आणि ते एमसीएलआर कन्सेप्ट आहे. तुम्ही बँकांच्याकडे गेल्यावर तुम्हाला हे दोन रेट्स, तुम्हाला फिक्स आणि फ्लोटिंगच माहित आहे, त्याच्या व्यतिरिक्त पण हे दोन रेटचे प्रकार आहेत. आता थोडीशी कॉम्प्लिकेटेड गोष्टी असतात बँकांचे, त्यामुळे आपण जास्त विचार करत नाही. ईबीएलआर म्हणजे काय? External benchmark lending rate. हा जो रेट असतो ना, हा रेपो रेटला डायरेक्ट लिंक असतो. ओके, म्हणजे जसं रेपो रेट कमी जास्त होणार तसा हा ईबीएलआर चेंज होतो. आणि marginal cost of funds based lending rate, ज्याला म्हणतो एमसीएलआर, हा शक्यतो वर्षभर स्थिर असतो. म्हणजे तुम्ही तिकडे जर फ्लो जिकडे जरी रेपो रेट जरी कमी झाला तरी ह्या एमसीएलआर वर काही फरक पडत नाही. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं आहे, तुम्ही जे HOME LOAN वगैरे घेतलेला आहे तो कुठल्या ह्याला कनेक्टेड ते बघावं लागेल, ईबीएलआर ला आहे का एमसीएलआर ला आहे. कारण आपण जेव्हा लोन घेतो आपल्याला फक्त फिक्स्ड आणि फ्लोटिंग एवढंच माहिती असतं. कारण फ्लोटिंग मध्ये आपण असा विचार करतो की उद्या जर रेपो रेट जरी कमी झाले तर फ्लोटिंग मध्ये सुद्धा कमी व्हायला पाहिजे, पण तसं होत नाही. फ्लोटिंगला सुद्धा हिडन काही टर्म्स अँड कंडिशन्स असतात. बेसिकली तुम्हाला एक्झाम्पल सांगतो मी काही, आता एक एक्झाम्पल सांगतो एका बँकेचं. एखादी बँक आहे की जानेवारी आणि जून म्हणजे गॅप किती झाला, सहा महिन्याचा.
फ्लोटिंग रेट मधला जो बदल आहे तो जानेवारी आणि जून मध्येच केला जाईल, असं एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. ओके. आणि रेपो रेटनं समजा एप्रिलमध्ये किंवा मार्चमध्ये, मार्च एप्रिल म्हणजे कधीतरी मार्च किंवा एप्रिलला कधीतरी त्यांनी रेट कमी केला. ठीक आहे. आता समजा एप्रिलला रेट कमी केला, एप्रिलला रेट कमी केल्या केल्या आपला रेट पण कमी व्हायला पाहिजे, तसं होत नाही. कारण फ्लोटिंग रेटमध्ये जून महिना उजडायला पाहिजे तुमचा रेट कमी व्हायला, कारण तिथं सेट केलंय ना जानेवारी आणि जून. जानेवारी आणि जूनच्या मध्ये कधी सुद्धा फ्लोटिंग रेपो रेट जर कमी झाला तरी लगेच फ्लोटिंग रेटमध्ये बदल होणार नाही, तो फ्लोटिंग रेट बदलणार जून मध्ये. आणि जून टू जानेवारी मध्ये जर कधी रेपो रेट कमी झाला तर तो फ्लोटिंग रेट बदलणार जानेवारीमध्ये. मी एक एक्झाम्पल सांगतोय, प्रत्येक बँकेचं रिसेटचे जे सायकल आहे ते वेगळं असू शकतं, तुम्ही ते तुमच्या तुमच्या बँकेमध्ये जाऊन पहिल्यांदा चौकशी करून या. तर हे काही हिडन गोष्टी असतात, लोन घेताना कोणी सांगत नाही सगळ्या गोष्टी. होम लोनला पर्टिक्युलरली खूप गोष्टी असतात, हिडन असतात. आता दुसरी गोष्ट अशी याच्यामध्ये की काय बदलणार आहे काय, बऱ्याचदा लोकांना असं वाटतं जाऊ दे ना दहा पैशाने वीस पैशाने कमी झाला तर काय बदलणार आहे आपल्याला. तुम्ही जर पाठीमागच्या एक वर्षामध्ये जर बघितलं तर आरबीआयनं जवळपास एक टक्क्यापेक्षा जास्त रेट ऑफ इंटरेस्ट कमी केलेले आहेत. तुम्हाला मी ते एक्झाम्पल सांगतो. समजा तुम्ही या रेटनं एक वर्षापूर्वी तुम्ही घेतलेलं असेल, ओके, असं आपण पकडूया, हम्म? तर पन्नास लाख रुपयाचं तुम्ही होम लोन घेतलं, हम्म? तीस वर्षासाठी घेतलं, आठ टक्के रेट ऑफ इंटरेस्टने घेतलं, मी एक्झाम्पल सांगतोय, ओके. तर आठ टक्केनं हे जर कॅल्क्युलेट केलं तर छत्तीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचा ईएमआय जातो तुम्हाला दर महिन्याला भरायचा आहे. तर टोटल तुम्ही तीस वर्षामध्ये बँकाला किती पैसे देणार आहे, ते एक लाख एक कोटी बत्तीस लाख सात हजार सातशे बासष्ट रुपये देणार आहे तुम्ही. घेतले किती पन्नास लाख, रिटर्न किती करणार आहे एक कोटी बत्तीस लाख सात हजार सातशे बासष्ट. तीस वर्ष असल्यामुळं जास्तीत जास्त आपण मॅक्सिमम ड्युरेशन घेतले ना विचार करतोय, तर जास्तीत जास्त पैसे जाणार आहेत. आता समजा जर आपण थोडी इंक चेंज करून घेऊ, समजा की हे कमी झालं तुमचं, आरबीआयनं रेट रेपो रेट कमी केला, ओके, आणि त्याच्यामुळे जर आपण थोडासा विचार केला याच्यामध्ये आणि आपला पण रेपो रेटमुळे आपलाही व्याजदर कमी झाला, एक टक्क्याचा फरक पडला इथं, पन्नास लाख पन्नास लाख सेम आहे, तीस वर्ष तीस वर्ष सेम आहे, इथं आठ टक्क्याने घेतलं होतं, आता सात टक्के जर कमी झालं असं समजू आपण रेपो रेटमुळे, तर ईएमआय मध्ये डिफरन्स किती झाला, छत्तीस हजाराचा ईएमआय जात होता तर तेहतीस हजाराचा ईएमआय जातोय, जवळपास तुमचे किती वाचले तीन हजार चारशे तेवीस रुपये दर महिन्याला सेव्हिंग केले जाईल ना तुमचं. कशामध्ये तरी एफडी करू शकता, एखादी SIP करू शकता, MUTUAL FUND मध्ये इन्व्हेस्ट करू शकता, SHARE MARKET मध्ये इन्व्हेस्ट करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही जर तीन वर्षा तीस वर्षामध्ये एक करोड बत्तीस लाखाच्या ऐवजी तुम्हाला एक करोड एकोणीस लाख रुपये पंच्याहत्तर हजार चारशे पंचेचाळीस रुपये द्यायचे, एक टक्का कमी झाल्यामुळं वाचले किती तुमचे इथं बारा लाख बत्तीस हजार तीनशे सतरा रुपये.
आता हे तुमचे पैसे एक्स्ट्रा चाललेत, लक्षात घ्या, कारण तुम्ही लक्ष देत नाही म्हणून. बँक स्वतःहून कमी करणार नाही. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, रेपो रेटमध्ये बदल झाला रे झाला की पहिल्यांदा तुम्ही बँकेकडे पळायचं, बँकेला सांगायचं माझा रेट का कमी झाला नाही. बँक काय म्हणेल, ठीक आहे तुमचं एमसीएलआर ला कनेक्टेड आहे. आता एमसीएलआर तर वर्षभर बदलणार नाहीये, बरोबर आहे, वर्षभर बदलणार नाही. मग वर्षभरामध्ये आपला लॉस किती झाला, चौतीस गुणिले तेवीस गुणिले बारा, जवळपास बघा किती लॉस होतो आपला, पण चाळीस पन्नास हजार रुपयाचा लॉस इथेच झाला, <clears throat> बरोबर आहे. या चाळीस पन्नास हजारचा लॉस वाचवायचा असेल तर सरळ बँकेला सांगायचं माझं एमसीएलआर ला कनेक्टेड, ते मला बाबा ईबीएलआर ला कनेक्ट करून दे. ओके, ईबीएलआर ला कनेक्ट झाल्यामुळे काय होईल, तर तो रेपो रेटला कनेक्ट होतो. आता याच्यातून ह्याच्यात जर जायचं असेल तुम्हाला, या ह्याच्यातून जर ह्याच्यात जायचं असेल तर ते बँक काय तुम्हाला काही फुकटामध्ये सर्व्हिस देणार नाही. तुम्हाला म्हणेल ठीक आहे आम्हाला कन्व्हर्जन फी द्या. ठीक आहे, कन्व्हर्जन फी किती असू शकते, कमीत कमी एक हजारापासून ते बारा हजारापर्यंत कन्व्हर्जन फी आहे मार्केटमध्ये, प्रत्येक बँकेची वेगळी आहे. द्या द्या, कमी जास्त तुम्हाला असं वाटेल आपला लॉस आहे तर नाही, बारा हजार रुपये जरी आपण तिथे दिले तरी आपल्याला चाळीस पन्नास हजार रुपयेच्या लॉस वाचणार आहे आपला. त्यामुळे कन्वर्ट करून घ्या. आणि जर एखाद्याने लोनच काढलं नसेल आणि पहिल्यांदा लोन घेणार असेल तर ही महत्वाची बातमी, ही महत्वाची माहिती समजून घ्या. एमसीएलआर ला शक्यतो कनेक्ट करू नका, ईबीएलआर ला कनेक्ट असणारच तुम्ही रेट ऑफ इंटरेस्ट पकडा. आणि वाटल्यास ते जे अग्रीमेंट असतं ते किचकट अग्रीमेंट असतं, समजून घ्या, त्याच्यामध्ये गडबड करू नका अग्रीमेंट सायनिंग करताना, कारण आपण तीस वर्षासाठी लोन भरणार आहे. लक्षात आलं? हे थोडेसे किचकट गोष्टी असतात. सुरुवातीला कुठलाही सेल्स पर्सन तुम्हाला बँकेचा सांगणार नाही, कारण सेल्स पर्सनला माल खपवायचा असतो आणि आपल्याला पण गडबड असते लोन घ्यायची. त्यामुळे जरी आपलं गडबडीत लोन झालं तरी सहा महिन्यांनी एक वर्षांनी थोडासा वेळ काढून बँकेच्या मागे लागून समजून घ्या सगळ्या गोष्टी. समजून घेतलात आणि त्याच्यावर कार्यवाही केलात, तुम्ही लगेच ऍक्शन घेतला तर तुमचे पैसे वाचणार. जे तुम्ही कष्ट दिवसभर जे काम करता ना ते कष्टाने पैसे येतात, तिथे पैसे वाचणार आहेत. तर काही प्रश्न असतील तर नक्की मला तुम्ही एक याच्यामध्ये कमेंटमध्ये विचारू शकता. आम्ही लोनचीच कामं करतो, कोणाला लोनची गरज असेल तर कमेंटमध्ये तुमचा नंबर देऊ शकता. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्रांच्या मध्ये सुद्धा हा शेअर करा. आणि जे पहिल्यांदा आज आमच्या चॅनलवर आलेत त्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे, प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.